नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5ची खूप मोठी बातमी समोर येते. मित्रांनो, बातमी अशी होती की Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून कवी मनाचे नेते अभिजित बिचुकले, मराठी बिग बॉसचे एक्स कंटेस्टंट असलेले अभिजित बिचुकले हे घरामध्ये गेले होते अशी बातमी होती मित्रांनो. पण आता असं समजत आहे की काही कारणास्तव ते बिग बॉसच्या सेटवरून परत घरी आलेले आहेत. मित्रांनो, त्यांचं काही पर्सनल कारण होतं ज्याच्यामुळे ते बिग बॉसच्या सेटवरून परत आलेले आहेत आणि ते कारण आपल्याला अजून समजू शकलेलं नाही आहे. पण मित्रांनो, अभिजित बिचुकले हे सेटवरून आता परत आपल्या स्वतःच्या घरी आलेले आहेत. मित्रांनो, ते घरामध्ये परत जाणार आहेत, पण आता ती जाण्याची शक्यता आहे ती खूप कमी आहे असं कळतंय. पण मित्रांनो, ते आता सेटवरून परत आलेले आहेत, त्यामुळे परत जाण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी आहे. तर मित्रांनो, बातमी हीच होती की Bigg Boss Marathi 5च्या सेटवरून अभिजित बिचुकले हे परत आपल्या स्वतःच्या घरी आलेले आहेत काही पर्सनल कारणामुळे आणि ते कारण आहे ते आपल्याला अद्याप समजलेलं नाही. तर मित्रांनो, मी व्हिडिओ करून तुम्हाला सांगितलं होतं की Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये अभिजित बिचुकले आहेत ते गेलेले आहेत, पण मित्रांनो, ते त्यांच्या पर्सनल कारणामुळे आपल्या स्वतःच्या घरी परतलेले आहेत आणि मित्रांनो, ते आता आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये दिसणार नाही आहेत. त्यामुळे क्षमा असावी, माफी असावी आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.